हिंजवडीतल्या राजीव गांधी I T park भागातल्या वाहतूक कोंडीबाबत आज मुख्यमंत्र्यांनी बैठक बोलावलेली आहे आणि या बैठकीला खासदार सुप्रिया सुळे, ajit pawar यांचे स्थानिक आमदार शंकर मांडेकर तसंच I T Shankar Jagtap तसंच I T युनियनला अद्याप निमंत्रण देण्यात आलेलं नाहीये. दरम्यान कालच सुप्रिया सुळेंनी या भागाची पाहणी करून मुख्यमंत्र्यांकडे याबाबतची बैठक घेण्याची मागणी केली, मात्र त्यांना बैठकीचं निमंत्रण न दिल्यानं नाराजीचा सूर आहे.
हिंजवडीसाठी मी गेले अनेक आठवडे माननीय मुख्यमंत्र्यांना वेळ मागते, पण कदाचित ते काही अनेक कामांमध्ये व्यस्त असतात हे मी समजू शकते. पण Hinjewadi ही करोडो रुपयाचा इथे व्यवसाय, जगातले लोक राजीव गांधी इन्फोटेक पार्कमध्ये येतात, त्याच्या इन्फ्रास्ट्रक्चरसाठी सातत्याने आम्ही पाठपुरावा करतोय. पण सरकारकडून जी अपेक्षा आहे, हा कुठलाही राजकीय पक्ष विषय नाही, हा इलेक्शनचाही विषय नाही, पण ज-, जे सरकार ऐंशी नव्वद हजार कोटी रुपयाच्या रस्त्यासाठी इतका खटाटोप करतंय, तिथे हिंजवडीसारखी एवढी मोठी इंटरनॅशनल इन्फोटेक पार्क असताना तिथे एवढं नैराश्य का?
अशा प्रकारे सुप्रिया सुळे यांनी हा मुद्दा आता हातात घेतला. हिंजवडीतल्या राजीव गांधी I T park भागातले वाहतूक कोंडीबाबत आज मुख्यमंत्र्यांनी बैठक बोलावलेली आहे. सातत्यानं अधिवेशनामध्ये हा मुद्दा उपस्थित केला जात होता आणि त्यामुळे आज या बैठकीकडे लक्ष लागले. आमचे प्रतिनिधी चंद्रकांत फुंदे सध्या आपल्याबरोबर पुण्यामधून जोडले गेलेत आणि आणखी सविस्तर तपशील जाणून घेऊया. चंद्रकांत, आज एक महत्त्वाची बैठक आहे, मुख्यमंत्र्यांनी आता यामध्ये लक्ष घातलंय ते म्हणजे हिंजवडीतल्या राजीव गांधी I T park भागातली वाहतुकीची कोंडी. काय नेमके या संदर्भातले पुढचे तपशील येत आहेत?
या संदर्भात खासदार सुप्रिया सुळे, कारण त्यांच्याच बारामती मतदारसंघात Hinjewadi I T पार्कचा काही परिसर येतो हा मतदारसंघातला, त्यामुळे ते सातत्याने तिकडे दौरे करत असतात. परवा गेल्या आठवड्यात त्यांनी तिकडे मिटिंग घेतल्या होत्या, पाहणी केली होती. तर त्यांचं म्हणणं होतं या संबंधीच्या बैठकी बोलवताना त्यांनी मुख्यमंत्र्यांकडे रितसर वेळ मागितलेली, पत्र दिलेले, पण मुख्यमंत्र्यांनी बैठक बोलवली पण नेमकं त्यांनाच निमंत्रण देणं टाळलं. त्यामुळे काल त्यांनी जाहीरपणे माध्यमांशी बोलताना नाराजी व्यक्त केली होती. माझी काही अडचण आहे का, मी खासदार आहे या भागाची, मी सातत्याने या, या समस्या आपल्याकडे मांडते प्रशासनाकडे सोडवण्यासाठी, तरी मला का टाळलं जातं, मी विरोधी पक्षातली खासदार आहे म्हणून असं होतंय का? या संबंधी त्यांनी जाहीर नाराजी व्यक्त केली माध्यमांकडे आणि मुख्यमंत्र्यांनी त्यांनी विनंती केली तुम्हाला वेळ द्या, माझे काही प्रश्न आहेत मतदारसंघातले म्हणून ते मला तुमच्यासमोर मांडायचे आहेत. पण मुख्यमंत्र्यांनी नेमकं त्यांना डावलून ही बैठक बोलवल्यामुळे आता याच्यातनं राजकारण वेगळं कसं सुरू होतंय हे पाहावं लागेल.
निश्चितच जरूर या सर्व राजकीय घडामोडींवर लक्ष ठेवून राहा चंद्रकांत. आपण वेळोवेळी तुमच्याकडून या संदर्भातली माहिती जाणून घेत राहू. तुर्तास धन्यवाद. चंद्रकांत फुंदे आमचे प्रतिनिधी आपल्याबरोबर होते.
Zee चोवीस Taas.